पूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संतश्रेष्ठ वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या महान विभूतींना वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित अमरावतीच्या मातीला अभिमान वाटावा, ज्याचे पाय बारा महिने सुजलेले असतात असा कष्टाळू नेतृत्व सन्माननीय बच्चूभाऊ कडू. आज आम्हाला या निवडणुकीमध्ये लाभलेलं सुचिन्ह, शुभसंकेत म्हणजे आमच्या नयना वहिनी या ठिकाणी स्टार प्रचारक आमच्या उपस्थित झाल्या. व्यासपीठावर उपस्थित प्रहार पक्षाचे, शिवसेनेचे उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित, दर्यापूर मतदारसंघातील सर्व सुजाण नागरिकगण, बंधूंनो, ही निवडणूक लढवणं असं प्रहार पक्षाला, बच्चूभाऊंना किंवा आम्हाला असं गृहीत नव्हतं की ही निवडणूक लढवायलाच पाहिजे. शिवसेनेचा परंपरागत गड असलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ हा गेल्या तेहतीस चौतीस वर्षापासून एक अभेद्य किल्ला म्हणून अमरावती नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे.
ओ पारडी पाहिजे.
परंतु राजकीय सारीपाटावर काय सोंगट्या खेळल्या गेल्या, काय उठाठेव झाली कोणास ठाऊक, अचानक आमच्या नेते मंडळीपैकी काही लोकांना अशी जाणीव झाली की अमरावती जिल्ह्यामध्ये शिवसेनेची बांधणी नाही, हा मतदारसंघ काँग्रेसला सोडून द्यावा. आणि हा मतदारसंघ काँग्रेसला सोडून दिल्यानंतर काँग्रेसचे उमेदवार म्हणजे आपल्या मतदारसंघातील विद्यमान आमदार यांची उमेदवारी जाहीर झाली. दोन चार दिवसानंतर भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा उमेदवार जाहीर झाल्या. अमरावती जिल्ह्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक शुकशुकाट पसरला, नैराश्याची भावना पसरली, काही ठिकाणी दहशतीचं वातावरण झालं का जे सोंग आम्ही पाच वर्ष पाहत आलो तेच आता पाहायची पाळी येते की काय. म्हणून अमरावती जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, विधी, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी बच्चूभाऊंना साकडं घातलं, बच्चूभाऊ तिसरा पर्याय द्या. तिसरा पर्याय दिला नाही तर अमरावती जिल्ह्यातील जनतेचं काही खरं नाही. बच्चूभाऊ म्हणे उमेदवार, शिवसेनेच्या मंडळींनी दिनेश बूब यांना पुढे केलं आणि दिनेश बूबला प्रहारवर लढवा.
सर्वसामान्य लोकांना पर्याय मिळाला नाही तर चुकीचा निर्णय घात होईल या भावनेतून बंधूंनो ही निवडणूक आपल्या समोर मांडल्या गेली आहे. आता हळूहळू ही निवडणूक न राहता याला जनआंदोलनाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. जात पात धर्म पंथ पक्ष हे सर्व विसरून सर्व पक्षीय कार्यकर्ते या जन आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी आपापलेला आहे आणि जणू काही आपल्या घरातला एखादा मंगल प्रसंग आहे या जिद्दीने सर्व पक्षीय कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
लिंक लिंक काढा यूट्यूब. लिंक काढा, व्हायरल करते. कोणती लिंक? यूट्यूबवरून लिंक काढ.
प्रहार पक्ष हा निमित्त आहे, परंतु एक गोष्ट वाखाणण्याजोगी आहे की अमरावती जिल्ह्यातील राजकीय क्षेत्राला बच्चूभाऊच्या नेतृत्वावर विश्वास आहे, म्हणून प्रहार पक्षाच्या झेंड्याखाली सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते एकवटलेले आहेत.
हा तुमच्या
बंधूंनो, बच्चूभाऊची ख्याती फक्त रुग्णसेवक, दिव्यांगांसाठी काम करणारं नेतृत्व इतकं मर्यादित नाही आहे, तर एक समाज सुधारकाचं काम बच्चूभाऊंनी बहिरमच्या जत्रेमधील तमाशाचे फळ ज्यावेळेस बंद केले, लोकांचा विरोध पत्करून बंद केले, त्यावेळेस निश्चितपणे महात्मा ज्योतिबा फुले आणि गाडगे महाराजांनी जे काम केलं आहे ते काम बच्चूभाऊंनी बहिरमच्या जत्रेतील तमाशे बंद केले नाही.
सबस्क्राईबच नाही केलं अजून. अरे, ग्रुपवर लोडो. याच्यात नाही.
आता बहिरमच्या जत्रेचे फळ तर बंद झाले, अमरावतीमध्ये झाले पब सुरू. पब पब समजते काय? पब म्हणजे अमरावती जिल्ह्यात, अमरावती शहरात आपल्या ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थी शिक्षणासाठी आपण पाठवतो.
शिकते व्हायरल करते. हे बाय, हे स्टेजचं सेटिंग का इकडे स्टेजवरून का पब्लिकची.
ते विद्यार्थी विद्यार्थिनी यांना चुकीच्या मार्गाने लावण्यासाठी एक डीजेचा हॉल असतो, त्या ठिकाणी बार असते, दारू बियर वगैरे भेटते. त्या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेमध्ये तरुण तरुणी एकमेकासोबत नृत्य करतात, रात्री अपरात्री घरी येतात, नको त्या अवस्थेत नको ते प्रकार करतात. ही संस्कृती राष्ट्रसंतांची वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांच्या जिल्ह्याला न शोभणारी आहे. ज्या कुप्रथा बच्चूभाऊंनी बहिरमच्या जत्रेतल्या बंद केल्या, आपण मला निवडून दिल्यास निश्चितपणे प्रहारच्या आणि शिवसेनेच्या ताकदीच्या भरोशावर अमरावतीतील जे कुप्रथा आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही, इतकं अभिवचन देतो. नऊ नंबरची निशाणी, शिट नऊ नंबरचं बटन, शिट्टी ही निशाणी आपण स्मरणात ठेवा. या ठिकाणून फक्त मतदानाकरता आपली जबाबदारी नाही, तर प्रत्येकाने पाच पाच मतं जरी आपल्या बाजूने वळवली तर हे जन आंदोलन प्रचंड मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, इतका आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. इतक्या मोठ्या संख्येने आपण जमा झाला, कुठलाही पैशाचा आमिष, कुणाला चहा न पाजता कुठल्याही गाया गोळ्या न लावता आपण स्वखर्चाने या ठिकाणी उपस्थित झाला म्हणून आपल्याला सलाम करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी आजपर्यंत अनेक पक्षाच्या सभा अटेंड केल्या, अनेक पक्षाच्या सभांमध्ये सूत्रसंचालन केलं, पण ज्याप्रमाणे आईच्या प्रेमाला देखाव्याची गरज नसते त्याप्रमाणे तुमच्या सर्वांचं हे बच्चू भाऊवरचं प्रेम आज दिसून येत आहे आणि त्याची साक्ष ही इथे जमलेली गर्दी देत आहे. एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी झाल्या पाहिजे आणि तुमच्या ह्या सगळ्या प्रेमासाठी मी बच्चू भाऊंकडून तुमचे पहिलेच आभार मानते आणि दुसरे आभार मानते ते आरंभ इव्हेंट्सच्या अनिरुद्ध चव्हाण यांचे, की ज्यांनी मला तुमच्यासोबत इथे भेटण्याची आज संधी उपलब्ध करून दिली. पुन्हा एकदा तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात ज्यांची आपण वाट पाहत आहोत असे सर्वांचे लाडके, सर्वांचे मार्गदर्शक, पितृतुल्य सन्माननीय बच्चूभाऊ कडू.
भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. ज्या राजानं शेतकऱ्यांसाठी राज्य उभं केलं, नव्हे तर शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठाले सुद्धा हात लावा तर खबरदार मारले जा, अशा छत्रपती शिवरायांना नमन करतो. घटनेमध्ये सुद्धा तुमचा आवाज कायम ठेवला. सामान्याच्या प्रती ज्यांची आस्था होती असे पूज्य बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी छत्रपतींची शिवजयंती सुरू केली आणि इंग्रजाच्या राज्यात सुद्धा शेतकऱ्यांचा आसूड ओढला, असे महात्मा ज्योतिबा फुले, बहादूर शाह जाफर ज्यांनी इंग्रजासाठी अख्खं कुटुंब शहीद केलं, त्यांना सुद्धा नमन करतो. छत्रपती शिवरायानंतर लोककल्याणकारी राज्य ज्यांनी अतिशय मेहनतीनं राबवलं त्या वीरमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर. मित्र हो, दर्यापूर आली का थोडं भीती वाटतं आम्हाला. मागच्या वेळेस दर्यापूरमध्ये आपण पाच ते सात हजार मतांना मागं होतो. कदाचित दर्यापूरवाल्यांनी त्यावेळेस जर आम्हाला मागं ठेवलं नसतं आणि प्रचंड जर मतांना अधिक आघाडीवर ठेवलं असतं, दोन मतदारसंघात मी मागं होतो, एक चिखा मेळघाट आणि एक दर्यापूर.
त्यावेळेस त्यावेळेस भारसाकडे कारणीभूत होते. यावेळेस दोन भारसाकडे, एक पंजाचं काम करत आहे आणि एक कमळचं काम करत आहे. आणि मागच्या वेळेस पाच हजार मतांना जर इथं मी कमी राहिलो नसतो तर देशातला सगळ्यात तरुण खासदार आणि शेतकऱ्यासाठी लढणारा एक माणूस संसदेमध्ये पाठवता आला असता. पण त्यावेळेसचा अनुशेष, त्यावेळेसचं राहिलेलं अधुरं स्वप्न मला वाटते आपण पूर्ण केलं पाहिजे. तुम्हाला माहित आहे का, तुम्ही इथं येणारा प्रत्येक माणूस अतिशय प्रामाणिक आणि मेहनतीनं काम करणार आहे, पण तरी सुद्धा निगरगट्ट नेते गावागावात आहे ज्यांना त्यांच्या बापाची फिकर नाही, पक्षाची फिकर असणारे लोक आहे. बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. या मानसिकतेचे असणारे लोक, पक्षासाठी काही पण कुठे पण असे म्हणणारे लोक आपल्याला आडवे येणार आहे. आणि तुम्ही नारा दिला पाहिजे, शेतकरी शेतमजुरासाठी काही पण आणि कुठे पण आम्ही तुमची गिरवल्याशिवाय राहणार नाही. अशा मानसिकतेनं ही लढाई लढायची आहे. मागच्या निवडणुकीत नैनानं प्रचंड सभा घेतल्या, तिचे परिणाम चांगले हाती आले. आणि दोन निवडणुका आपण मधात जामठ्या आणि गवईच्या सोबत लढलो, त्याच्यातले अनुभव काही आम्हाला फार चांगले नव्हते. पण दिनेशजी बुब यांची उमेदवारी जेव्हा आम्ही जाहीर केली तेव्हा एकही फोन निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक आला नाही. सगळ्यांना त्याचा आनंदानं स्वीकारून खूप चांगला उमेदवार दिला असे आम्हाला फोन आले. मित्र, एक कार्यकर्ता म्हणून दिनेश भाऊचं आयुष्य पस्तीस वर्ष या कामात गेलं. एखाद्या गावात एखादा कार्यकर्ता खूप मजबूतीनं काम करत असतं, पण जाती धर्माच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये तो ग्रामपंचायत सदस्य पण होत नाही. त्याचं दुःख त्याला माहीत असते. आणि अशाच एखाद्या कार्यकर्त्याला जेव्हा ग्रामपंचायत एखादं पद देतं, त्याच्यात काही काही तो निर्माण करण्याचं काम करतं. मित्र, अचलपूर मतदारसंघातल्या लोकांना माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला मतदान केलं नसतं आणि मी आमदार झालो नसतो तर आज दिव्यांगाचा लढा कोण उभारला असता, शेतकऱ्याचा आवाज त्या विधानसभेमध्ये कोण उठवला असता, जर माझ्या मतदारसंघातल्या लोकांना आम्हाला आमदार केलं नसतं तर.
कारण त्यांनी जर जात पाहिली असती, त्यांनी धर्म पाहिला असता, त्यांनी कोणी जर म्हटलं असतं तेली, माळी, कुंभी, भोई, धनगर, बौद्ध, मुसलमान असं जर पाहिलं असतं तर माझ्यासारखा एक कार्यकर्ता आमदार झाला नसता. तुम्ही लक्षात घ्या, काय ही क्रांतिकारी लढाई आहे. कोणाला थोडं जाती बाहेर ठेवावं लागल, कोणाला धर्म बाजूला ठेवून पैशाचा त्याग करून तुम्हाला ही खऱ्या अर्थानं लढाई उभी करावं लागल. ही लढाई एका परिवाराची नाही आहे, हे एका समाजाची नाही आहे, एका गावाची नाही आहे. हिंदुस्थानाच्या ज्या दिल्लीच्या लोक लोकसभेमध्ये जे निर्णय होत त्या निर्णयाच्या आमच्या बाजूने आहे का नाही आहे, त्याच्या विरोधात एक तर मैकेलाल बोलणारा पाहिजे आहे, त्याच्यासाठी ही लढाई आहे. मित्रो लक्षात घ्या, मी विधानसभेमध्ये जेव्हा काही प्रश्न पोटतिडकीनं आमचे मित्र अनेक एकनाथजी शिंदे असताना सुद्धा त्यांचं मन नाराज होतं का ते चांगलं म्हणतं याचा विचार न करत आम्ही फक्त शेतकरी डोक्यात ठेवून काम करतोय तिथे. म्हणजे बरेचदा शिंदे साहेबांना म्हटलंय का बच्चू भाऊ तुम्ही युतीत सामील आहे, थोडं आपली बाजू घेतली पाहिजे. म्हटलं युती तुमची बाजू घेण्यासाठी आम्ही उभं नाही, आम्हाला ज्या मतदारानं निवडून दिलं तो आमचा मजूर आहे, शेतकरी आहे, त्याची बाजू घेणं गरजेचं आहे. आम्ही पक्षाचे आणि तुमचे गुलाम नाही राहू शकत, आम्ही शेतकरी आणि शेतमजुराचे गुलाम राहू शकतो, तुमचे नाही राहू शकत. हे ठणकावून सांगणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक तुमचा गडी बच्चू कडू असा आमदार होता का तो सांगत होता का अचलपूर शहरवाल्याला अडीच लाखाचं घर आणि गावला गाववाल्याला सव्वा लाखाचं घर काय? दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकही आमदार बोलायला तयार नाही आहे. बोलणं सोडा, पण असंही म्हणाले तयार नाही का अन्याय झाला म्हणून. म्हणजे हे का होतं, का धाडस करत नाही आमदार? तुम्ही लक्षात घ्या का त्यांना तिकीट पक्षाची घ्यायची असते, तुमच्या मतदानाचा विषय नाही आहे. तुम्ही तर बाद तुम्हाला चुत्या बनवते. त्याला माहित आहे पक्षाचा झेंडा आणि जात नाव सांगितलं का लोक फानोफान होतात. तुम्ही सांगा का बरं असा आवाज उठवला नाही तुमच्या आमदारांनी, जे खास करून मागासवर्गीयमधून.